RAHATA 2025 Ahilyanagar मार्गे आषाढी वारीनिमित्ताने श्री संत निवृत्ती महाराज यांची पालखी मुक्कामी गावामध्ये सहभागी वारकरी व भाविकांना मुक्कामाच्या ठिकाणी राहाता नगरपरिषद यांच्याकडून पाण्याचा टँकर उपलब्ध करून देण्यात आला. माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांचे आदेशानुसार माननीय मुख्याधिकारी श्री वैभव लोंढे यांच्या आदेशाने पाणी पुरवठा विभाग प्रमुख अशोक साठे यांनी आज दिनांक 18/6/2025 पासून ते 20/7/2025 पर्यंत श्री संत निवृत्ती महाराज यांच्या पालखी सोहळ्याकरता मुक्काम गावामध्ये सहभागी वारकरी भाविकांच्या मुक्कामाच्या ठिकाणी टँकर उपलब्ध करून दिला आहे. वारीसाठी ट्रॅक्टर क्रमांक MH 17 DC 661 वाहन पुरवण्यात आला आहे. तरी आज दिनांक 18 पासून ते दिंडी समाप्तीपर्यंत मुक्कामी गावामध्ये पाठवण्यात येत आहे, असे अशोक साठे यांनी सांगितले आहे. यासाठी कंत्राटी वाहन चालक रवींद्र कचेश्वर शेळके, वाहन चालक सहाय्यक ऋषिकेश दादासाहेब सदाफळ यांची नेमणूक करण्यात आली आहे. यावेळी राहाता नगरपरिषद कार्यालयासमोर ट्रॅक्टरची विधिवत पूजा करून वाहन रवाना करण्यात आले आहे. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.